अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. 4 नंबर जेव्हा एकापेक्षा जास्त वेळा पूर्ण जन्मतारखेत येत असतो तेव्हा काय काय होतं, चांगलं होतं, वाईट होतं का काय होतं ते थोडक्यात समजून घेऊया. तो खूप जास्त प्रॅक्टिकल असतो, डिसिप्लिन्ड असतो, त्याला एकंदर ग्राउंडेड नेचर असतं. तर ग्राउंडेड म्हणजे सगळ्यांशी व्यवस्थित समान. आता समान पण म्हटलंय आणि आणखीन पुढे काही सांगितलंय ते जरा समजून घ्यायला अवघड जाईल तुम्हाला, पण आहे तसंच. म्हणजे त्याला फार काही भाव बी लागत नाही द्यायला. तो जनरली कोणाशी एक चार चौघांसारखा वागू शकतो. This may denote a need to be careful. आता इथे प्रॉब्लेम येतो, कशाबद्दल केअरफुल व्हायचं आहे तर तो खूप रिजिड असू शकतो. रिजिड म्हणजे ज्याला बदलायचं नाही असा, आपल्या भूमिकांवर ठाम असणारा. मी म्हणेन तीच पूर्व दिशा, मी हे करणारच. स्टबन असतो. स्टबन आणि रिजिड दोन्ही असतात. स्टबन म्हणजे पण तेच, दुसऱ्याने काही डोकेफोड केली तरी आपल्या विचारामध्ये किंचितही बदल करायचा नाही, त्याला स्टबन म्हणतात. बदलायचं नाही, बदलायला नकार द्यायचा. मी डोक्यात हे घेतलंय ना, मी हे करणार आहे, मग मी हेच करणार आहे. तुम्ही डोकं आपटा नाही तर काही जीव द्या तिकडे. ज्यांच्याकडे 4 नंबर जास्त आहे ही लोक अशी काम करतील, डेडिकेशन असेल, कमिटमेंट असेल, जे काय करायला घेतील ते टोकाला जातील. अरे पण त्याचे प्रोज अँड कॉन्स बघितलेस का? तुझं प्लॅनिंग व्यवस्थित आहे का? तू ज्या बेसिसवर हे सगळं करायला चाललायस त्याच्यानं तुला यश मिळणार आहे का? कॉम्पिटिशन किती आहे? ह्याचा सगळ्याचा अभ्यास न करता जेव्हा तू उडी मारशील, तू भले किती कमिटेड असशील, तू किती हार्डवर्किंग असशील, किती डेडिकेटेड एफर्ट करशील, पण तुला अपयश येणार, कारण तू पूर्व काही अभ्यास केलाच नाहीये, इतर कोणी सांगितलेलं ऐकलंच नाहीयेस. तुला जे हवं तेच तू करणार आणि तू यशस्वी झालास तर ठीक आहे, तोंडावर आपटलास तर तुझ्याबरोबर 100 जणांना आपटशील. पण नाही, मी ऐकणार नाही, मी हेच करणार, मला असंच करायचंय. मला अशी बरीच माणसं भेटली की ज्यांनी अख्खं आयुष्य घालवलं मला हेच करायचंय म्हणण्यात, आणि कायम अपयश येत गेलं, पण ते जराही स्वतःला त्याने चेंज केलं नाही. नशिबाला दोष दिला, देवाला दोष दिला, जगाला दोष दिला, स्वतः सोडून सगळ्या गोष्टींना दोष दिला. तर ही अशी माणसं आणि एक्स्ट्रीमिस्ट असतात ते सगळ्या बाबतीत, भावनांच्या बाबतीत पण एक्स्ट्रीमिस्ट असतात. त्यांना आयुष्यात आपल्याला स्टेबल होण्यासाठी आपणच करतोय तो विचार बरोबर आहे असंच वाटत राहतं. इतर जे सांगतायत ते आपले पाय खेचतायत, ते आपल्याला बंधनं घालतायत असंच वाटत राहतं आणि ते त्या भूमिकांवर देखील ठामच असतात. हीच गोष्ट त्यांची इतर रिलेशनशिप्स बाबतीत पण होत असते. मग ते आई वडील असोत, भाऊ बहीण असोत, नवरा बायको असोत किंवा कुठल्या प्रेमसंबंधात असोत, फार आग्रही असतात, हे असंच करायचं. मला मजा वाटते ह्यांच्या लाईफ पार्टनरची, एस्पेशली ज्या वेळेला प्रेमसंबंध असतात त्यावेळेला ह्यांच्यातले हे दुर्गुण दोष त्यांच्या सोकॉल्ड फियांसीला कसे बरं समजत नाहीत. प्रेम इतकं आंधळं असतं की आपण ज्याच्याबरोबर उद्या आयुष्य काढण्याचा विचार करतोय तो एवढा एक्स्ट्रीमिस्ट आज आहे, हा असाच वागत राहिला तर आपलं काय होईल, हा साधा सरळ सोपा विचार ह्या व्यक्तींच्या टाळक्यात का येत नाही? आई वडील ते सुद्धा अशा मुलांना खत पाणी घालत राहतात, नाही त्याची खूप इच्छा आहे, नाही तिची खूप इच्छा आहे, तिला हे करायचंच आहे. तुमचा अनुभव काय कामाचा? मग तुमच्या पोटी तिला जन्माला घातली किंवा त्याला जन्माला घातलाय, तुम्ही काय मार्गदर्शन करणार? त्याला हेच करायचंय, त्याला तेच करायचंय. तुम्ही तरी सांगोपांग अभ्यास केलाय का त्या गोष्टीचा? त्याला किंवा तिला एखादं करिअर देताना हे करिअर ते घेतील आणि उद्या आणखीन एखाद्या ठिकाणी खड्डा पाडतील का नाही पाडणार, हा असा एकंदर सर्वांगीण अभ्यास तुम्ही का नाही करत त्यांच्यासाठी? तुम्ही काय नाही त्यांना प्रश्न विचारत की तू मला या सगळ्या एरियाबद्दल सांग असं? तुम्ही का नाही विचारत की तू अशा मुलीशी किंवा अशा मुलाशी लग्न करतोयस किंवा करते आहेस, तो कशावरून तुला सुखाने नांदवेल किंवा तू कशावरून ती तुला सुख देईल, त्याबद्दलचे रॅशनल नियम तुम्ही का नाही त्यांच्यासमोर मांडत? रॅशनलचा अर्थ तुमचा उगाच कुठला तरी मुलावर किंवा मुलीवर राग आहे म्हणून प्रश्न नाही विचारायचे, तर आपल्या मुलीचा किंवा आपल्या मुलाचा संसार उद्या सुखाचा व्हावा तर समोरची जी काही पार्टी आहे, ज्या कोणाशी ते लग्न करणार आहेत, तर त्यांच्या आयुष्याबद्दल तुम्हाला वाटत असलेल्या ज्या काही शंका आहेत त्याचं निराकरण तर तुम्ही करून घेऊ शकता. थांबवू शकत नाही तुम्ही त्यांना. मुलं ऐकत नाही म्हणून सांगतात आई वडील, मोबाईल का घेऊन देता त्यांना, त्यांच्या गाड्यांचा बाईकचा वगैरे खर्च का करता, त्यांच्या कपड्या लत्त्यावर का उडवायला देता पैसे त्यांना, थांबवा की ते. म्हणून तू एवढं स्वतःला शहाणा किंवा शहाणी समजतेस, तुझा खर्च तूच कर. मग थोडे हात आखडते घ्या ना. तुमचंच खाऊन तुमच्यावरच दादागिरी करतायत आणि उद्या जेव्हा अपयशाला सामोरे जातील त्यावेळेला तुमच्याचकडे येऊन बसणार, तूच सांभाळ आता मला. किती तरी केसेस येत असतात, ऐकलं नाही आमचं आणि लग्न केलं आणि आता डिवोर्सला आलंय आणि आता असं चाललंय आणि आता तसं चाललंय. तुम्ही का एवढे हतबल होता आई वडील असताना? का तुम्हालाही त्याच्यात काही स्वार्थ दिसत असतो? मला कधी कधी हा प्रश्न पडतो की जेव्हा लोक म्हणतात की नाही त्यांनी ऐकलंच नाही आमचं, तो ऐकतच नाही किंवा ती ऐकतच नाही, म्हणजे काय करतात? संस्कारांमधली कमी तर नाही ना ती? तुम्ही जास्त लाडावून तर नाही ना ठेवलेलं त्यांना पहिल्यापासून? ऐकतच नाही, तो जो पुढचा च आहे ना तो तुमचा आहे. मी असं म्हणत नाही की त्या मुलांमध्ये काही दोष नाहीत, असेल ना दोष, पण त्यांचे तुमच्याशी काही कार्मिक संबंध आहेत म्हणून तुमच्या पोटी जन्म घेतलाय ना. तुम्ही हे असंच चुकीचं मागच्या जन्मात देखील वागत होतात आणि आताही वागताय. ज्या वेळेला ह्याचे परिणाम भोगायची वेळ येईल तेव्हा ती मुलं एकटी नाही भोगणार, तुम्हालाही भोगायचे ते. कधी सुधारणार तुम्ही? जास्त 4 नंबर असल्याचा एक मोठा पुरावा सांगतो. ज्या वेळेला मी एका मुलाला मार्गदर्शन करत होतो काही वर्षांपूर्वी, तेव्हा तो मला, मुलाला म्हणजे यंगस्टर होता, मी त्याला सांगितलं की आई वडिलांचा ओव्हर इम्पॅक्ट आहे, 3 नंबरचं सांगत होतो, जास्त 3 नंबर असण्याचं वगैरे. तर तो मला चॅलेंज करण्याच्या भाषेत म्हणाला, ठीक आहे ठीक आहे म्हणे, तुम्ही हे सांगितलं ओव्हर इम्पॅक्ट वगैरे आहे माझ्यावर ओव्हर इम्पॅक्ट, पण मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, त्याचं मला तुम्ही व्यवस्थित उत्तर द्या, मग मी तुमचं मान्य करेन. ही भाषा थोडी अरेरावीची असते ना, हे सुद्धा दुसऱ्याला चॅलेंज करणं हे सुद्धा 4 नंबर जास्त असल्याचं लक्षण असतं. मला म्हणाला की माझी एक प्रेयसी होती आणि मी ती आमच्या लग्नाला आमच्या घरच्यांचा विरोध होता, माझ्या आईवडिलांचा वगैरे. तर एक दिवस मी घरात शब्दकोडं सोडवत बसले असताना तिचा फोन आला आणि तिने मला फोन करून बोलवून घेतलं आणि मी घरातल्याच कपड्याने बाहेर गेलो आणि आम्ही लग्न करून घरी आलो. हे कसं झालं? जर माझ्यावर आईवडिलांचा ओव्हर इम्पॅक्ट आहे, त्यांना विचारल्याशिवाय मी उठत बसत नाही, ते कसं झालं? अरे बाळ म्हणलं, तुझ्या कुंडली, तुझ्या जन्मतारखेत 4 पण मल्टिपल टाइम आहे, त्याने काय होतं? तर हा दुसरा भाग आहे. जास्त 4 असलेले जे असतात ना, अविचारी कृत्य करून मोकळे होतात. आत्ता मला हे करावंसं वाटलं, पटकन केलं आणि बाजूला झालं. परिणामांचा विचार करत नाहीत अजिबात. खूप अशा केसेस येतात, मला हवं म्हणून मी हे केलं, मला हवं म्हणून मी उडी मारली, मला हवं म्हणून मी लग्न केलं, मला हवं म्हणून मी शिक्षणाला ऍडमिशन घेतली, नंतर मला प्रॉब्लेम यायला लागल्यानंतर कळत नाही काय करायचं. मग म्हटलं तू बायकोला घेऊन घरी आल्यानंतर काय? काय नाही म्हणे, दोघांनी आम्ही मार खाल्ला आई वडिलांचा आणि अजूनही कुठे आम्ही सेटल झालो नाही, ना घर घेता आलं, ना सेपरेट राहता येते, ना माझी नोकरी फिक्स आहे, ना तिचं मग ती गेली 5-6 वर्ष त्रासच काढताय ना तुम्ही? हो. मग काय तू पराक्रम केलास मोठा? काही नाही म्हणाला. काय कसं काय, मी डोकंच वापरलं नाही, डायरेक्ट जाऊन रजिस्ट्रारकडे गेलो आणि लग्नच करून आलो. तर 4 नंबर जास्त असलेली माणसं ही अशी असतात. हर्षल ग्रह जो आहे ना तो असा एक्स्ट्रीमिस्ट आहे या बाबतीत. असेच पूर्वजन्मातली काही कृत्य असतात, त्याच्यामुळे हा नंबर अशा प्रकारे येत असतो. त्याला आवर आपण घालायचा असतो. तो नंबर आला म्हणून असे नाही आहात तुम्ही, तो तुम्ही तसे आहात म्हणून तो नंबर असा पडला आणि तो दाखवतोय हा इथे शेण खाणार आहे बरं का. आपण त्याच्याकडे सजगतेने जागृतपणे बघायचं आहे, त्याच्यावर काम करायचं आहे. अशी ज्या ज्या वेळेला आपल्याला असे प्रवोकेशन येईल, असं काहीतरी करण्याची प्रचंड इच्छा, मानसिकता तयार होईल, कोणतरी आपल्याला त्यासाठी उकसवेल, त्यावेळेला आपण विचार करायचा नाही मी हे नाही करणार, मला खूप करावं असं वाटतंय पण मी स्वतःला कंट्रोल करीन, मी माहिती काढीन, मी थांबीन. जर नाही थांबला तर पुढचे जो काही परिणाम होतील, अनर्थ होईल, त्याला तुम्ही तितकेच जबाबदार असाल, पण तुमच्याबरोबर इतरांची पण होरपळ होईल त्याच्यामध्ये. जन्मतारीख आपल्याला खूप खूप काही सांगत असते. अगदी फार काही ज्योतिषात पण जायची गरज नाहीये. आपली जन्मतारीख आपण फक्त बर्थडेसाठीच वापरतो किंवा आधार कार्डवर टाकायला, पॅन कार्डवर टाकायला. ती तुम्हाला खूप काही सांगत असते. ऐका तिचं, लक्ष द्या त्या जन्मतारखेकडे. का हा दिवस, का हा महिना, का हे वर्ष, का ह्यांची टोटल अशी, का हे कॉम्बिनेशन, का हे ग्रह माझ्या आयुष्यावर एवढे परिणाम करतायत, समजून घ्यायचा प्रयत्न करा. कळकळून सांगतोय तुम्हाला, माझी कळकळ समजून घ्या. माझं नॉलेज नाही सांगायचं, मी आज आहे उद्या नसणार आहे. मला तुमच्याकडनं दिडकीची अपेक्षा नाहीये. तुम्ही स्वतःचं आयुष्य सुधारा फक्त, नका करू कुठला तरी मूर्खपणा. थांबा, विचार करा जरा. तुम्ही खूप तरुण असाल, खूप शिकलेले असाल, पण म्हणून तुम्ही सर्वज्ञ नाही ना. तुम्हाला नाही माहिती पुढे काय होणार आहे ते. तुमच्याकडे जर डिसिजन मेकिंग नसेल तर काय होईल हे आपल्याला जेव्हा 5 अंकाचा आपण विचार करू त्यावेळेला येईलच. पण आत्ताही तो 5 अंक येईपर्यंत आणखीन वेगळा मूर्खपणा करू नका. आज आपण इथेच थांबूया. पुढच्या भागात आपण कुंडलीतील चौथं घर जे आहे त्याच्यावर विचार करू आणि मग पुढच्या अंकांकडे जाऊ. आता इथेच थांबतो. भक्तवत्सल भक्ताभिमानी राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.